हो, वडिलांना बुलेट विकली होती तिच्यासाठी, कुस्तीसाठी. काल त्या पोरीनं नवी बुलेट घेऊन आपल्या बापाला दिली. टाळ्या वाजवा जरा तिच्यासाठी. कशाला पाहिजे पाहिलीच्या 50 हो. अशा रणरागिणी तयार करा. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. अशा या रणरागिणी लढायला आणि शाबास. अरे बाप रे बाप, बाहेरची हो, करा टाळ्या, करा टाळ्या, करा टाळ्या. कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्यांचं कौतुक आहे आणि कुस्तीवरती बक्षीस देणाऱ्यांचं कौतुक आहे. वेदांतिका पवारचे वडील उपस्थित आहेत. पवार साहेब, आपले स्वागत आहे. एकेरी पटाला लागलेली इकडं वेदांतिका पवार आणि एका पायावर नसती ती सोनाली मंडलिक. एक खट आणि काटा कुस्ती. शबास वेदांतिका, शबास सोनाली. हो, आणि कब्जा घेते तिकडं वेदांतिका पवार. आणि मागच्याच आठवड्यामध्ये ते सोनाली मंडलिक ना पुश इंडिया पुश स्पर्धेमध्ये भारतामध्ये पहिला नंबर मिळवला आणि 2 लाखाचं बक्षीस मिळवलं त्या पोरीनं. आपल्या पोरांना साहेब 20 पुशअप निघतात का बघा जरा. किती मारले होते? 200 पुशअप एका दमात मारले होते आणि भारतात पहिला नंबर काढला. आजची पोरं 20 पुशअप मारताना पोलीस भरतीला घायला येते ती. हो.